Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. अनुभव शिक्षा केंद्र अकोला हर घर तिरंगा हर घर संविधान सप्ताहाला सुरुवात. प्रतिनिधी कोमल अकाळ. आज दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी सरस्वती कोचिंग क्लासेस, धाबा, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला येथे अनुभव शिक्षा केंद्र अंतर्गत इंटरनॅशनल यूथ डे सेलिब्रेशन करून नॅशनल यूथ पॉलिसी संदर्भात माहिती व मार्गदर्शन केले. तसेच संविधानिक मूल्य विषय विषयावर विविध ॲक्टिव्हिटी घेण्यात आल्या. सोबतच हर घर तिरंगा हर घर संविधान हे प्रत्येकापर्यंत कशाप्रकारे पोहोचेल याविषयी सखोल माहिती देण्यात आली. याविषयी युवकांचे विचार जाणून घेतले. यामध्ये अनुभव शिक्षण शिक्षक केंद्र अंतर्गत युवकाची काय जबाबदारी आहे, काय मूलभूत कर्तव्य आहेत, काय मूलभूत हक्क आहेत याविषयी युवकाकडून मत जाणून घेतले. तसेच ही मोहीम पुढे कशी वाढवावी याविषयी त्यांचे विचार घेऊन माहिती व मार्गदर्शन करण्यात आले. प्रत्येक घरापर्यंत तिरंगासोबत भारतीय संविधान कशाप्रकारे पोहोचेल याविषयी त्यांनी सुचवले, तर हर व्यक्तीपर्यंत तिरंगा व संविधान पोहोचण्यासाठी प्रयत्न करू असेही सांगितले. तसेच काही ग्रुप ॲक्टिव्हिटी देखील घेण्यात आल्या. अनुभव कट्टा तयार करण्यात आला. हर घर तिरंगा हर घर संविधान याच्या पताका घरोघरी देण्यात आल्या. त्या मुलांना भेट देऊन ते स्टिकर आपल्या दारावर लाव लावतील या प्रकारे देखील विश्वास त्यांनी व्यक्त केला. सदर उपक्रमाचे आयोजन अनु अनुभव शिक्षा केंद्राचे जिल्हा प्रशिक्षक अकोला कोमल अकाल यांनी केले. विश्व ट्वेंटी फोर न्यूज प्रतिनिधी कोमल अकाल. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत राहा विश्व ट्वेंटी फोर न्यूज, हर पल आपके साथ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.